बारामतीमध्ये ओबीसी समाज प्रचंड आक्रमक झालेला आहे मनोज जरांगे यांना तात्काळ अटक करावी ही मागणी सकल धनगर समाजाने केलेली आहे यावेळी काय घडलं ते पाहूया मुंबई मधील आरक्षणाच्या आणि विशेषतः ओबीसी मध्ये घुसून आरक्षण मिळवणाऱ्या मराठा समाजाच्या प्रश्नाच्या दरम्यान मराठा नेते मनोज जरांगे यांनी धनगर समाजाच्या बाबतीत अतिशय आणि निंदनी अशा प्रकारचं वक्तव्य केलं त्याचा निषेध आज इथं व्यक्त झाला बारामती आणि परिसरातील बारामती इंदापूर दौड भागातील कार्यकर्ते आज इथे बैठकीला जमलेले आहेत या बैठकीत जो निर्णय झाला तो निर्णय असा आहे की मनोज जळंगे यांनी धनगर समाजाचा जो अवमान केला त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी एक यल्गार मोर्चा बारामतीमध्ये प्रांत ऑफिसवर दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मोठ्या संख्येने हजारोंच्या संख्येने इत मोर्चा काढण्याचा निर्णय झालेला आहे हा मोर्चा पारंपरिक वेश आणि वेशभूषा करून धनगर समाज ओबीसी समाज ताकतीने एकत्र येणार आहे धनगर समाजाची आज जी अवस्था ज्या वाईट शब्द वापरून केलेली आहे याचा राग तमाम ओबीसी समाजामध्ये आहे तमाम महाराष्ट्रातल्या घटकांमध्ये आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी हा मोर्चा असेल हा मोर्चा सर्व समावेशक असेल हा मोर्चा शांततेने सनदशील मार्गाने असेल आणि यामध्ये महाराष्ट्रातल्या आणि परिसरातल्या तमाम समाज बांधवांना ओबीसी आणि धनगर समाज बांधवांना ताकदीने येण्याचं आम्ही आवाहन करतोय या संदर्भातल्या वारंवार आम्ही बैठकांच्या माध्यमातून आपणाशी संवाद करूच परंतु या माध्यमातून मी आवाहन करतो की जरांगेच्या सारख्या या प्रवृत्तीला जी सरकार उलथवून टाकण्याची भाषा करते समाजा समाजामध्ये भाषा करते छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र अठरा पगड जाती धर्मातला हा महाराष्ट्र गुन्हा गोविंदाने नांदत असताना त्याच्यामध्ये द्वेष निर्माण करण्याचा सामाजिक व्यवस्था कुलुषित करण्याचा प्रयत्न करते त्याचा निषेध करण्यासाठी हजारांच्या संख्येने बारामतीकडे कूच करावी आणि ही प्रवृत्ती ठेचून काढावी अशा प्रकारची भावना आम्ही व्यक्त करीत आहोत आज ज्या पद्धतीने ओबीसी नेते प्राध्यापक हाकेसर यांच्यावरती निरा येते हल्ला करण्यात आला मी जे हल्लेखोर आहेत त्यांना सांगू इच्छितो इथून पुढे जर ओबीसीच्या नेत्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला तो वार -वार तर तुमचे ने सुद्धा नेते उद्या सुरक्षित राहणार नाहीत माझं देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच मत चांगलं आहे की ओबीसीच्या नेत्यावरती वारंवार हल्ले होत आहेत तर वेळीच तुम्ही या लोकांना आवाज घाला यांच्यावर कारवाई करा अन्यथा यापुढे जर ओबीसीच्या नेत्यावर हल्ले झाले तर आम्ही कुणालाही ना सोडणार नाही आणि महत्वाचं म्हणजे लक्ष्मण हाकेसरांना तात्काळ सुरक्षा यंत्रणा पुरवावी कारण जे सुरक्षा सुरक्षा आहे ती सुरक्षा तोकडी आहे तर लक्ष्मण हाकेसरांना मोठ्या प्रमाणात सुरक्षा पुरवा अशी मी फडणवीस साहेब तुमच्याकडे आम्ही विनंती करतोय यापुढे आम्ही हल्ले खप ओबीसी नेत्यावरचे हल्ले खपवून घेणार नाही नमस्कार मुंबईमध्ये मनोज चारांगींनी मधूनच आरक्षण पाहिजे या विषयासाठी जे आंदोलन केलेलं आहे या आंदोलनामध्ये विविध जातींच्या बद्दल मनोज जरांगे अत्यंत अश्लील आणि अश्लाघ्य अशा प्रकारच्या टिप्पण्या करत आहेत कालच आम्ही एक टिप्पणी प्रसिद्धी माध्यमांच्या माध्यमातून बघितली की महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांच्या बद्दल अत्यंत घाणेरडी अशा प्रकारचं वक्तव्य मनोज जरांगींनी केलेलं आहे आणि त्याबद्दल राज्यातल्या दोन करोड धनगरांमध्ये एक संतापाची आणि उद्रेकाची भावना आहे या विषयाला स्वरतशीर मार्गाने वाट मोकळी करून देण्यासाठी आणि संबंधित विषयावरती त्यांच्यावरती कायदेशीर कार्यवाही व्हावी यासाठी बारामतीमध्ये एक प्रचंड मोठा मोर्चा पाच तारखेला येत्या पाच तारखेला आम्ही आयोजित केलेला आहे हा मोर्चा हा फक्त बारामतीचा नसून बारामतीच्या चा चारी दिशेला असणारे जे शंभर किलोमीटरच्या परिघामधले जे धनगर बहुजन ओबीसी बांधव आहेत यांनी कारण या सर्वांनी या मोर्चाला उपस्थित राहावं आणि हा मोर्चा पूर्णपणे यशस्वी करावा जे अश्लाघ्य आणि अश्लील प्रकारच्या टिप्पण्या आणि बेलगाम अशा प्रकारची वृत्ती मनोज जारांगेंची दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला त्यांनी वेटीच झालेला आहे ही गोष्ट या राज्यामध्ये लोककल्याणकारी आणि कायदा कायद्याच्या राज्यामध्ये ह्या गोष्ट चालू शकत नाही आणि म्हणून येत्या पाच तारखेला खूप मोठ्या संख्येनं बारामतीमध्ये लाखो लोकांनी यावं आणि सरकारकडं आमची विनंती आहे की या दरम्यानच्या अगोदरच सरकारनं मनोज जरांगेंच्या बेलगाम वृत्तीला आळा बसावरून तात्काळ त्यांना अटक करावी कारण मनोज जरांगे हे लोकशाही मार्गानं सनदशीर मार्गानं स्थापन झालेल्या सरकारला उलथवून टाकण्याची भाषा करत आहेत खर तर हा देशद्रोह आहे महाराष्ट्रातल्या तेरा करोड जनतेनी आठ कोटी लोकांनी त्या ठिकाणी मतदान करून बहुमतानं जे सरकार त्या ठिकाणी निवडून दिलं आहे अशा प्रकारचं सरकार उलथवून टाकण्याची भाषा जर एखादा माणूस करत असेल तर हे देशद्रोहाचं वर्तन आहे आणि म्हणून मराठ मनोज जरांगे यांच्या या कृत्याला चाप बसण्यासाठी लोककल्याणकारी आणि कायद्याच्या राज्यामध्ये सरकारनं त्वरित ऍक्शन घेऊन मनोज जरांगेंना अटक करावी पाच तारखेपर्यंत सकाळी दहा वाजेपर्यंत त्यांना अटक जर झाली नाही तर बारामतीच्या निरा भिमेच्या खोऱ्यातील या ठिकाणचा सर्व मावा आणि लाखोच्या संख्येने ओबीसी बारामतीच्या प्रांत कार्यालयावरती येतील आणि एक जागा ते त्या ठिकाणी जमा झाले जोपर्यंत मनोज जरांगेंची उचल मागणी होत नाही त्याला अटक होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणचा एकही एक माणूस हलणार नाही या विषयाच्या अनुषंगाने ज्या काही गोष्टी होतील त्याला संपूर्ण महाराष्ट्राचं सरकार जबाबदार असेल या राज्य सरकारनं हे दाखवून दिलं पाहिजे की इथं कायद्याचं सुव्यवस्थेचं आणि घटनेचं राज्य आहे आणि म्हणून आमची मागणी आहे की पाच तारखेपर्यंत मरोज जर अगि नाटक करा नाहीतर लाखोंच्या लाखोच्या संख्येनं संपूर्ण राज्यातला ओबीसी बांधव बारामतीच्या दिशेनं त्या ठिकाणी जमा होईल धन्यवाद